shreeeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक अतिशय शुभ मुहूर्त आहे आणि म्हणून या दिवशी सोने चांदी खरेदी करण्यासोबतच महत्त्वाची कामं पूर्ण केली जातात. या दिवशी आपण महत्त्वाची कामे पूर्ण केली तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. तसेच त्या व्यतिरिक्त नवीन वस्तूंची खरेदी करणे, जमीन खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, शुभविवाह करणे यासारख्या अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवशी केल्या जातात, कारण त्या आपल्याकडे अक्षय राहत असतात. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे, त्याचा कधीही संप होत नाही, त्या आपल्याकडे अक्षय राहतात आणि म्हणून या दिवशी सर्व काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. या दिवशी जर आपण काही वस्तूंची खरेदी केली तर आपली वर्षानुवर्ष भरभराट होत असते, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अक्षय तृतीयेला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. घरात कधीच दुःख दारिद्र्य हे येणार नाही. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अष्टलक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायच्या आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करतो त्या उपायांचं सेवेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसोबतच आपल्या पितरांची देखील पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. यामुळे प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. या अक्षय तृतीयेचा प्रारंभ एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तीस एप्रिल दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत ही अक्षय तृतीया असणार आहे. उदयतिथीनुसार तीस एप्रिलला म्हणजेच उद्या बुधवारी आपल्याला अक्षय तृतीयेचा हा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे.
उद्या अक्षय तृतीयेला ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये अष्टलक्ष्मी नेहमी वास करत असते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतो आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नाही, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, तुमचा उद्योग व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा टिकून राहत नसेल, तर या सर्व कारणांमुळे आपल्याला समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर म्हणजेच फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर यासारखं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आयुष्यामध्ये पैसा तर हवा आहे, परंतु घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून यासाठी या दिवशी प्रत्येक महिलेने या अक्षय तृतीयेला काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. कारण पहा, अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर याचं महत्त्व खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाही. या उपायांचं मिळणारं फळ जे असतं तर ते सुद्धा आपल्याकडे अक्षय राहत असते. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, पैशांच्या अडचणी असेल तर यासुद्धा या उपायाने नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयेला म्हणजेच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, एक तुळशीचं पान आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण या दिवशी स्नानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आपण या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केले तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. आपले सर्व दोष, नकारात्मकता या दूर होऊन आपलं शरीर हे पवित्र होत असतं आणि म्हणून या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केले जाते. शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करू शकता.
यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही काळ्या आणि राखाडी रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती उंबरठ्यावर उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. तसेच काही नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घराच्या बाहेर असते. जेव्हा आपण हे पाणी शिंपडतो तेव्हा पितृ जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि नकारात्मक ऊर्जा ही तिथूनच निघून जाते, आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यानंतर एक कपडा घेऊन ते संपूर्ण तुम्हाला पुसून काढायचं आहे. आपलं घर जे आहे तर ते सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. या दिवशी घरामध्ये अजिबात घाण ठेवायची नाही. आपलं घर हे तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचं आहे, झाडून काढायचं आहे. देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरतीच करायचा आहे, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा उंबरठा जो असतो तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, दरिद्रता, इडापिडा ही येत असते आणि तिथे आपण हा जर उपाय केला तर आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त अष्टलक्ष्मी वास करेल. कुठलीही दरिद्रता किंवा अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येणार नाही. तर आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल तुम्ही टाकू शकता किंवा गोमूत्र टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर त्या हळदीची पेस्ट करून तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन या दिवशी करणे खूप महत्त्वाचे आहे. हळदीचे लेपन केल्याने घरात लक्ष्मी वास करत असते, घरातील सर्व दोष हे निघून जात असतात. यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे. यानंतर आपल्या उंबरठ्यावरतीच डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही आणि त्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने घरातील दरिद्रता ही दूर होते. यानंतर आपल्याला एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे. यामुळे कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही. यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना एक मातीची पंती घेऊ शकतात किंवा इतर कुठल्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करता जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. अष्टलक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढणार आहेत. जो आपण स्वस्तिक काढण्यासाठी कुंकवाचा गंध तयार केला होता तर त्यामध्ये तुम्हाला आपल्या उजव्या हाताचं जे अनामिका बोट असतंय करंगळीजवळचं, तर ते बोट गंधामध्ये बुडवायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावर तुम्हाला अशी एक उभी लाईन ओढायची आहे. जेव्हा तुम्ही एक लाईन ओढणार आहे तेव्हा तुम्हाला अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. यानंतर दुसरं बोट तुम्हाला ओढून घ्यायचं आहे, धनलक्ष्मी म्हणायचं आहे. तिसरं बोट ओढून घ्यायचं आहे, धान्यलक्ष्मी म्हणायचं आहे. यानंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला आठ लाईन ओढून या अष्टलक्ष्मीचं नाव घ्यायचं आहे. अष्टलक्ष्मीचे महत्त्व खूप आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे जीवनाच्या विविध क्षेत्रात जसे की धन, ज्ञान, यश, संतान, धैर्य, विजय आणि सौंदर्य यासारख्या क्षेत्रात समृद्धी आणि सुखासाठी प्रार्थना करणे. यानंतर तुम्ही काय करायचं आहे, जिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे तर तिथे तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत, लाल फुलं असतील तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्यांची कृपा ही सदैव तुमच्या कुटुंबावर राहावी, तुमच्या कुटुंबातील दरिद्रता, गरिबी ही निघून जावी, घरातील दोष नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हावी यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंनी स्वतः विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी दिवसभरामध्ये सात वेळा येऊन जात असते आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये भ्रमण करत असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा उपाय तुम्हाला सकाळीच बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे, कारण अक्षय तृतीयेची पूजा ही देखील सकाळीच केली जाते, म्हणून हा उपाय देखील तुम्हाला सकाळीच करायचा आहे. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. या दिवशी पितरांची देखील होईल तेवढी सेवा केली जाते. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती पितरांसाठी एक दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावताना त्या दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने एक मातीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून दक्षिणेकडे वात करून तुम्हाला लावायचा आहे. तसेच थोडासा दही भात जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. भात शिजवा, अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ किंवा तेल घालायचं नाही. एक वाटीभर अळणी भात शिजवायचा, त्यावरून तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दही भात आपल्या घरावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे.
आणि बाहेरच तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हा दही भात आणि हा दिवा लावून द्यायचा आहे. हा दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा बघा आपले पूर्वज जे आहेत तर ते रात्री पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकांमध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेमध्ये कुठेही अंधार येऊ नये त्यासाठी हा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. तसेच जेव्हा आपण हा दही भात तिथे ठेवतो तेव्हा पितृ तृप्त होतात, ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि प्रखर पितृदोष हा देखील दूर होत असतो. रात्रभर हा दही भात तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तसाच तुम्हाला बाहेरच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि जिथे पक्षी, कावळे, कुत्रे येतात तिथे तुम्हाला हा पेपरवरती टाकून द्यायचा आहे. तो दही भात तुम्हाला घरामध्ये घ्यायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून न चुकता करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.